दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आज आपण अध्याय पहिला वाचन सुरुवात करणार आहोत. त्यापूर्वी आपण हा पहिल्या अध्यायामध्ये काय सांगितले आहे याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. पहिल्या अध्यायामध्ये सरस्वती गंगाधर कुलकर्णी आपल्याला सांगतात की हा ग्रंथ लिहिण्याची प्रेरणा त्यांना कुठून मिळाली. ते आपल्या पूर्वजांची माहिती देतात आणि श्री गुरु नृसिंह सरस्वतींचं महात्म्य सांगतात. थोडक्यात हा पहिला अध्याय म्हणजे श्री गुरुचरित्राची प्रस्तावनाच म्हणावा लागेल. पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं महत्त्व सांगितलं जातं. असं म्हटलंय की या अध्यायाच्या पारायणाने अनेक संकटे दूर होतात आणि मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तसंच या अध्यायामध्ये सरस्वती गंगाधर नरसोबाच्या वाडीला भेट देतात आणि तिथे त्यांना गुरु नृसिंह सरस्वतींचं दर्शन होतं. पहिला अध्याय खरं तर मंगलाचरणाने सुरू होता, जिथे गणपती आणि सरस्वती देवीची स्तुती केली जाते. त्यानंतर श्री गुरुचरित्र लिहिण्याची प्रेरणा कुठून मिळाली आणि हा ग्रंथ कोणासाठी फलदायी होईल याबद्दल माहिती दिली जाते. थोडक्यात हा अध्याय आपल्याला या पवित्र ग्रंथाच्या पार्श्वभूमीची ओळख करून देतो. पहिल्या अध्यायात सरस्वती गंगाधर आपल्याला सांगतात की हा ग्रंथ लिहिण्याची प्रेरणा त्यांना कुठून मिळाली, ते आपल्या पूर्वजांची माहिती देतात. या पहिल्या अध्यायामध्ये शिष्यांच्या हृदयातील गुरुभेटीची तळमळ सांगितली आहे. थोडक्यात आपण अर्थ बघूया. श्री गणेशाय नमः. हे गजानना, तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही विश्वाचे प्रतिपालक आहात. जे तुमची भक्ती करतात त्यांच्या कार्यात विघ्न येत नाहीत. तुम्ही चौदा विद्या व चौसष्ट कलांचे स्वामी आहात. तुमचे महात्म्य खूप थोर आहे, म्हणून सुरवर मुनिजन व भक्तगण कार्यारंभी तुमचे पूजन करतात. हे गौरीसुता, गुरुचरित्र लिहावे असे माझ्या मनात आहे. तुम्ही बुद्धिदाते आहात, म्हणून तुम्हाला वंदन करून मी अशी प्रार्थना करतो, हे ग्रंथकार्य तुम्ही निज कृपेने पूर्णत्वास न्या. मला आशीर्वाद द्या, स्फूर्ती द्या. आई सरस्वती, मी तुम्हाला नमस्कार करतो. श्री नृसिंह सरस्वती हे माझे गुरु आहेत.
त्यांच्या नावात तुमचे नाव असल्यामुळे तुम्ही मला अत्यंत प्रिय आहात. तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हा आणि या ग्रंथकार्यासाठी मला मदत करा. सृष्टी उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, विश्वपालक श्री विष्णू आणि संहाराने सृष्टीचे नियमन करणारे शंकर भगवान या त्रिवर्गास नमस्कार. सर्व देवांना नमस्कार. सिद्ध, गंधर्व, ऋषी, व्यासादी श्रेष्ठ मुनी, वाल्मिकी आदी कवीश्वर या सर्वांना नमस्कार. तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवून हे ग्रंथकार्य पूर्णत्वास न्या अशी विनम्र प्रार्थना करतो. मात्या पित्यांना नमस्कार. आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मलेले सायनदेव हे आमचे मूळ पुरुष म्हणजे खापर पंजोबा. साखरे हे त्यांचे आडनाव. त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचे पुत्र देवराय व त्यांचे पुत्र गंगाधर हे माझे वडील. आश्वलायन शाखेचे काश्यप गोत्राचे चौंडेश्वरी यांच्या कन्या चंपा या माझ्या आई. माझ्या वडिलांच्या नावापुढे सरस्वती हे नाव लावून मी मोठ्या आनंदाने सरस्वती गंगाधर असे नाम धारण केले आहे. आमच्या कुळावर पूर्वीपासूनच श्री गुरूंची कृपा आहे. त्यांची मला श्री गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली आहे. त्यांच्या आशीर्वादाने हा ग्रंथ पूर्ण होईल अशी माझी श्रद्धा आहे. श्री गुरु श्री नृसिंह सरस्वती म्हणजेच दत्तात्रेयांचे अवतार, ज्यांना आपले व आपल्या पुत्रा पौत्रिक पौत्राधिकांचे कल्याण व्हावे असे वाटते त्यांना हे गुरुचरित्र फलदायी होईल. ज्यांच्या घरी याचे नित्य नेमाने श्रवण पठण केले जाईल त्यांच्या घरी लक्ष्मी वास करेल, त्यांचे मनोरथ पूर्ण होतील, त्यांच्या घरी इष्टकार्य सिद्धी होईल, सुख शांती समाधान नांदेल, त्यांच्या दुःख दुःख संकटे चिंता पीडा व्याधी यांचे निवारण होईल. श्री गुरूंच्या वास्तव्याने पावन झालेल्या श्री क्षेत्र गाणगापुरात जाऊन श्री गुरूंची आराधना केल्याने त्वरित इष्ट फलप्राप्ती होते. श्री गुरूंनी दिलेल्या नाममंत्राचा जप करणारे एक साधक म्हणजेच नामधारक अन्य ग्रामी राहत असत. एके दिवशी त्यांच्या मनात श्री गुरूंच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली आणि ते गाणगापुराकडे वाटचाल करू लागले. ते श्री गुरूंना करुण वचनांनी एकसारखे आळवत होते. गुरुदेव, मी तुमचा दास आहे. तुम्ही माझी तळमळ जाणता. ज्यांच्या स्मरणाने समस्त दैन्याचे निरसन होते त्या तुम्ही आज मला दर्शन दिले नाही तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल.
तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुल झालो असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाही तर मी कुठे जाणार? वेद म्हणतात, गुरु हेच त्रिमूर्ती आहेत, भक्तांसाठी कृपासिंधू आहेत. कलियुगात ते नृसिंह सरस्वती नावाने विख्यात होतील आणि अगम्य लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील. गुरुदेव, त्या वेदवचनांना माझ्या बाबतीत खरे करून दाखवा. तुमच्या ठाई तीन देवांचे गुण एकवटलेले आहेत. तुम्ही परमदयाळू आहात, म्हणून माझी तुम्हाला अशी विनंती आहे की जरी मला भावभक्ती माहीत नसली, माझे चित्तही स्थिर राहत नसले तरी मला वेगाने पावा. कारण माझ्यासाठी माता, पिता, आप्त, बंधू, स्वकीय सर्व काही तुम्हीच आहात. गुरुदेव, तुम्ही माझे कष्ट व दैन्य हरण करा. तुम्ही सर्वज्ञ आहात, मग माझ्या मनीचे दुःख तुम्हाला कळत कसे नाही? आणि घेतल्याशिवाय द्यायचे नाही अशी तुमची रीतच असेल तर मी तुम्हाला काय देऊ ते तरी सांगा. काहीतरी घेऊन मग देणे हा तर व्यवहार झाला, त्यात तुमचे काय औदार्य? देवा नरहरी, माझ्यावर कृपा करणे तुम्हाला सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा का करायला लावता आहात? मी बालक तुमचा सेवक आहे, म्हणून माझ्या बाबतीत एवढी कठोरता धरणे तुम्हाला शोभत नाही. तुम्ही माझ्यावर रागावला आहात का? मग माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा विलंब का? तेव्हा नामधारकाच्या हृदयातील तळमळ जाणून गायीने वत्सासाठी धावावे तसे गुरुनाथ त्यांच्यासाठी धावले. त्यांच्या दर्शनाने त्या शिष्यांची तळमळ एकदम शांत झाली. त्यांनी गुरुचरणांवर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. श्री गुरूंच्या भेटीने त्यांना खूपच आनंद झाला होता. त्यांच्या हृदयात श्री गुरूंची मूर्ती स्थिरावली होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.